महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष सध्या जोरदार तयारी करतायत. एकीकडे ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा जोर धरत असतानाच दुसरीकडे मात्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्रित लढवण्यासाठी महायुतीतील पक्षांचं स्थानिक पातळीवर एकमत नसल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे स्थानिक पातळीवर नेमकी काय समीकरणं सुरू आहेत आणि कोणत्या महापालिकेत महायुतीतील पक्षांनी परस्पर विरोधी भूमिका घेतल्यात या संदर्भातीलच हा Special Report.
पालिका निवडणुकांसाठी महायुतीची मोर्चेबांधणी, पण स्थानिक पातळीवर महायुतीत धुसफूस. अनेक ठिकाणी तीनही पक्षांची स्वबळाची भूमिका. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष सध्या जोरदार मोर्चे बांधणी करतायत. विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर महाविकास आघाडी आणि मनसेनं चांगलीच कंबर कसली. त्यातच मुंबई आणि इतर काही महापालिका निवडणुका ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र लढवण्याच्या चर्चाही जोर धरतायत. पण सत्ताधारी महायुतीतही आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर फारसं काही आलबेल नसल्याचं दिसतंय.
महायुतीमध्ये मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कोणत्याही नेत्यांनी महायुतीबद्दल कुठलंही स्टेटमेंट करू नये, मन दुखतील असं स्टेटमेंट करू नये, महायुतीत खळा पडेल असं कोणतंही स्टेटमेंट करू नये. ज्या ठिकाणी mahayuti होत असेल त्या ठिकाणी जाणीवपूर्वक करा आणि ज्या ठिकाणी होणार नसेल त्या ठिकाणी मैत्रीपूर्व लढताना मोठ्या भावाच्या भूमिकेत आपण राहायचं, या सूचना आमच्या सर्व कार्यकर्त्यांना दिल्या आहेत.
याला कारण म्हणजे महायुतीतील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांची राज्य आणि केंद्रीय पातळीवर युती जरी असली तरी राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी तर काही ठिकाणी शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशी धुसफूस सुरू आहे. तीनही पक्षांचे शीर्षस्थ नेते जरी पालिका निवडणुका mahayuti म्हणून लढणार असं म्हणत जरी असले तरी काही ठिकाणी स्थानिक पातळीवर मात्र स्वबळाची भाषा केली जाते. महापालिका निवडणुकांचे निर्णय स्थानिक पातळीवर घ्या असे आदेश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले.
की जिथे जिथे शक्य आहे तिथे महायुतीने आपल्याला लढायचं आहे, पण ते अधिकार आम्ही स्थानिक स्तरावर दिलेले आहेत. अध्यक्षांनी स्पष्टपणे सांगितलंय की स्थानिक नेतृत्व जो निर्णय करेल तोच निर्णय मान्य असेल. मात्र जिथे युती होऊ शकणार नाही काही कारणाने त्या ठिकाणी मित्र पक्षांवर कोणीही टीका करणार नाही.
काही ठिकाणी ही मैत्रीपूर्ण लढत असेल अशा प्रकारचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे आणि कार्यकर्त्यांनी ते मान्य केलं आहे.
मुंबई आणि ठाण्यात शिवसेनेचा महापौर की भाजपचा या मुद्द्यावरून सुद्धा मोठा वाद झाल्याचं समजतंय. स्थानिक स्वराज्य संस्था आणि पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून जिल्हा स्तरावरील आढावा बैठकांमधून हा विरोध प्रामुख्यानं पाहायला मिळाला. तसंच काहीसं भाजपच्या बाबतीतही आहे. मुंबई ठाण्यासह अनेक ठिकाणी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा स्वबळावर निवडणुका लढण्याची मागणी केली आहे.
प्रत्येक कार्यकर्त्याला इच्छा असते आणि त्याला अपेक्षा पण असते की आपण लढलो तर आपण जिंकून पण येऊ करू. पण मला वाटतं मॅक्झिमम ठिकाणी जे आहे mahayuti म्हणूनच आम्ही लढू. पण काही तुरळक ठिकाणी, काही ठिकाणी जिथे जास्तच कार्यकर्त्यांचा रेटा असेल, म्हणजे मला वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये पण आहे, शिवसेनेमध्ये पण आहे आणि बाकी पक्षांमध्ये पण असेल, तर तिथे जे आहे वरिष्ठ नेते जे आहे महायुतीचे ते बसतील आणि निर्णय जे आहे ते घेतील. पण मला वाटतं याच्यामुळे युतीवरती कुठला परिणाम जो आहे तो होणार नाही.
ठाण्यात भाजपकडून स्वबळाचा नारा, शिवसेनेत नाराजीचं वातावरण, तर शिवसेनेची स्वबळाची तयारी आहे. नवी मुंबईत मंत्री गणेश नाईकांचं शिंदेंबाबत वक्तव्यावरून मतभेद पाहायला मिळतो, तर भाजप शिवसेनेची स्वतंत्र लढण्याची तयारी सुरू आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये गणपत गायकवाडांच्या गोळीबार प्रकरणानंतर भाजप शिवसेनेचे संबंध टोकाचे झालेत, तर भाजपकडून स्वबळाची तयारी सुरू आहे. मीरा भाईंदरमध्ये भाजप शिवसेनेची स्वबळावर लढण्याची तयारी सुरू आहे. तर उल्हासनगरात भाजपच्या आक्रमक भूमिकेमुळे युतीची शक्यता कमी असून उल्हासनगरमध्ये शिवसेनेचा वरचष्मा पाहायला मिळतो. अंबरनाथ नगरपालिकेत शिवसेनेचं वर्चस्व आहे, मात्र भाजपच्या आक्रमक भूमिकेमुळे युतीत धुसफूस आहे. तर बदलापूर नगरपालिकेत भाजपचे आमदार किसन कथोरे आणि शिवसेनेचे वामन म्हात्रे यांच्यातील वाद तीव्र होत असल्याची चर्चा आहे. तर सांगलीमध्ये शिवसेनेचे आमदार सुहास बाबर यांच्या विरोधात राष्ट्रवादीतून लढलेले वैभव पाटील यांना भाजपनं प्रवेश दिल्यानं नाराजी आहे. तर साताऱ्यात मंत्री शंभूराज देसाई यांच्या विरोधात लढलेले सत्यजित सिंह पाटणकर यांना भाजपनं पक्षात प्रवेश दिलाय. कित्येक वर्ष या दोन घराण्यांचा संघर्ष सुरू असताना भाजपनं प्रवेश दिल्यानं नाराजी आहे. रायगडमध्ये शिवसेना राष्ट्रवादीचा वाद उघड झाला असून युती म्हणून लढण्याची शक्यता कमी आहे. तर नाशिकमध्ये तीनही पक्षात शीतयुद्ध उघड झालंय. प्रत्येक पक्ष स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. जळगावात शिवसेना भाजपची युतीची लढण्याची शक्यता कमी आहे. धुळ्यात भाजपचे आमदार अमरीश पटेल यांची एक हाती सत्ता असून शिवसेनेत नाराजीचा सूर आहे.
हिंगोली शिवसेनेच्या संतोष बांगर यांच्याकडून स्वबळाचा नारा पाहायला मिळतोय, तर भाजपकडून स्वबळावर लढण्याची तयारी. नांदेडमध्ये विधानसभेच्या निकालामुळे mahayuti म्हणून लढण्याची शक्यता कमी. अहिल्यानगरमध्ये शिवसेनेची ताकद कमी असून भाजपकडून अपमानास्पद वागणूक दिल्याचा रोष युतीसोबत जाण्याबाबत संभ्रम पाहायला मिळतो. तर नंदुरबारमध्ये शिवसेना भाजपची युतीची लढण्याची शक्यता कमी आहे. महायुतीतील तीन पक्षांमधील ही धुसफूस मिटणार की कायम राहणार हे येत्या काळात स्पष्ट होईल.
सध्या भाजप आणि शिवसेना या पक्षांमध्ये अलबेल सुरू नसल्याचं पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर आता महापालिकांमध्ये देखील धुसफूस सुरू झालेली आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर नेमके नेते काय निर्णय घेत आहेत हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुनील सह मी भाग्यश्री प्रधानाचार्य, lokshahi news, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.